पुरुषाकडे मूल वाढवणं किंवा होम मेकिंग स्किल्स नाहीत असा एक गृहीतकही आहे आणि तसा अजून सुद्धा त्या बाबतीत काही फार फरक दिसतो आहे अशातला भाग नाही. आई नाही त्या मुलांना असं जर चित्र असेल तर कोणीतरी लगेचच एक सपोर्ट सिस्टीम उभी केली गेली पाहिजे, नाही तर मग एकल पालक तो राहत नाही, त्याचं लग्न करून दिलं जातं. चाइल्ड रेअरिंग हे पुरुषाला जमत नाही हे इतकं ठाम धरलं गेलं आहे आणि त्या अर्थाने पुरुषाला इक्विप करण्याची पण कोणी फारशी तसदी घेत नाही. स्त्रियांच्या बाबतीत मात्र त्या सांभाळू शकतात हे इतकं गृहीत धरलेलं असतं, त्यामुळे त्यांना फार काही गरज असते लगेचच दुसरा कोणीतरी जोडीदार असण्याची असं इतरांनाच फारसं वाटत नाही. तिला कोणीतरी सतत फोर्स करतंय, केलं फोर्स तर ते एकाच याने की आमच्यावरती तुझी जबाबदारी नको, लग्न होऊन परत तू तुझ्या तुझ्या घरी जा, ह्या अर्थाने ते केलं तर जातं. पण तुझ्या पेरेंटिंगमध्ये तुला जोडीदाराची आता गरज आहे म्हणून तिला लग्न करायला कोणीतरी फोर्स करतंय असं चित्र सहसा आपल्या समाजामध्ये अजून सुद्धा दिसत नाही.